नमस्कार गुरुजी. आम्हाला वास्तू शांती करायची होती, तर कोणता दिवस चांगला आहे सांगू शकाल का?
वास्तुशांती दिवसभराचं ग्रहमान किंवा दिवसभराचा शुभ दिवस बघून त्या त्या टायमानुसार प्रत्येक विधी क्रियाकर्म व्यवस्थित सोपस्कार आणि क्रमानुसार केले तरच सर्व पूजेचं फळ कर्म मिळू शकतं. आणि त्या कर्मानुसार सिद्धांत झाले की सिद्धांत पार करून पूजा पार झाल्या की त्या कर्मानुसार फळं आपोआप मिळत जातात. पण त्या कर्मानुसार ती फळं मिळण्यासाठी या पूजा आवश्यक असतात, त्या करणं फार महत्त्वाचं आहे. नुसत्या पूजा करून काही उपयोग नसतो. तर त्यासाठी हे क्रियाकर्म आणि वास्तुशांती किंवा हे सोपस्कार विधी जे आहेत ते क्रमानुसारच झाले पाहिजेत. आता याच्यामध्ये वास्तुशांती म्हटल्यावर एक पूजा केली किंवा संपलं म्हणून वास्तुशांती संपली अशातला भाग नसतो. वास्तुशांती म्हटली की तुमचा gruha pravesh, गणेशपूजन, कलशपूजन, punya vachan, मातृकापूजन. मातृकापूजन म्हणजे संपूर्ण नक्षत्रांची शांती, नक्षत्रग्रहांची शांती, परत नवग्रहाची शांती, home हवन आणि त्या या सर्व देवांच्या पूजेमध्ये अग्नीच्या रूपामध्ये अग्नीचा देव, अग्निदेव म्हणून भोजन प्राशन करायला साकार असतो, म्हणून त्याला स्वाहा म्हणून म्हणतात. तर या एवढ्या पूजा क्रमानुसार झाल्या तर काही लोक अशी पण असतात की नाही आम्हाला हा विधी नाही केला तर चालेल का, तो विधी नाही केला, असं नसतं. त्याच्यामध्ये हे सोपस्कार विधी आहे ते क्रमानुसारच झाले पाहिजेत. कारण प्रत्येक कर्मानुसार प्रत्येक क्रियाकर्म जे आहे त्या कर्मानुसार विधिलिखित जे आहे ते अविधिलिखित न होता व्यवस्थितपणे क्रमानुसार देवांचे क्रमानुसार पूजा केली तरच ते फळ आणि पुण्य प्राप्त होऊ शकतं. आणि आपण सगळ्या पूजा ज्या करतो त्या पुण्यप्राप्ती किंवा कर्म चांगलं व्यवस्थित नांदू दे, सुख शांती नांदू दे, सर्व काही सोपस्कार होऊ दे, याप्रमाणे पूजा करतात. हे पूजा करण्यामागचा हेतू एवढाच की सर्व कर्म व्यवस्थित पार पडू दे आणि माझ्या हातून सर्व व्यवस्थित होऊ दे. पहिला मी, मग माझा सहकुटुंब सहपरिवार आणि जमलंच तर संपूर्ण मित्रपरिवार त्याच्यामध्ये घेऊ शकतो. एवढे विधी त्याच्यामध्ये होतात. आता तुम्हाला काय प्रश्न विचारू शकता. तर वास्तुशांतीबद्दल हे तुम्हाला सांगितलं. आता त्याच्यामध्ये नक्षत्रशांती आणि नवग्रहाच्या या दोन पूजा फार महत्त्वाच्या असतात. त्या मोठ्या असतात. त्या मोठ्या असतात म्हणजे बाकीची विधी छोटे छोटे आहेत, पण त्या छोट्यामध्ये पण वेळ लागतो. नवग्रह आणि याला नक्षत्रशांती, नक्षत्रशांतीमध्ये 27 नक्षत्र असतात. सगळ्या देवतांची देवींची पूजा असते. त्या आई स्वरूपात असतात. 27 ग्रह नक्षत्र, त्या नक्षत्रांची संपूर्ण पूजा सगळ्यांना शांत करून, सर्वांचा अभिषेक करून, सर्वांना प्राशन करून, प्रसाद नैवेद्य दाखवून सर्वांचं व्यवस्थित प्रार्थना करून इच्छितस्थळी पोचवून व्यवस्थित कार्य करण्यासाठी सुख शांती नांदू दे असे आशीर्वाद देवाकडे मागून आपलं कार्य पार पडू शकतो. हे झालं वास्तुशांतीच्या रूपात. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की काही लोकांना आम्हाला असे पण आहेत की नाही आम्हाला हा विधी नाही केला तर चालेल का? म्हटलं असं नसतं. या विधीमध्ये सगळे विधी करणं आवश्यक असतं. या विधीमध्ये सगळे विधी करणं आवश्यक असतं. आणि आवश्यक असतं म्हणजे का, तुम्ही एक विधी कराल, दुसरा विधी सोडाल, त्या विधीला काही अर्थ नसतो. म्हणून हे सर्व विधी करणं फार आवश्यक आहे. आता काही काही महाभाग असतात असे की नाही आम्हाला हा विधी नाही, म्हणजे थोडक्यात काय शॉर्टकटमध्ये करण्याचा प्रयत्न करतात. नाही आम्हाला एवढा खर्च नाही झेपणार, हे नाही ते नाही ते नाही. आता खर्च नाही झेपणार तर कसं 50-50 रुपये जास्तच जातील, पण जे होईल ते चांगलंच होईल. आणि ज्या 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 गोष्टी होतात त्या चांगल्यासाठीच करण्यासाठी आपण धडपडत असतो. ते धडपडून करण्यासाठी आपल्याच घरासाठी आपण करते तर ते व्यवस्थित नांदू दे. सुखशांती नुसती येत नसते, आपल्या कर्मानेच येत असते. तर कर्म कुठेही विफल होता कामा नये यासाठी या पूजा असतात. त्या पूजेचा भाग याप्रमाणे झालाच पाहिजे. आता विचार
ओके, मग गुरुजी आपण कधी पूजा करू शकतो?
पूजेच्या क्रमानुसार जशा पूजा सांगितल्या त्याप्रमाणे दिवसभराचा मुहूर्त बघून, दिवसभराचं म्हणजे दिवसभरामध्ये म्हणजे कसं, आता सकाळी 7 ब्रह्ममुहूर्तावर आपण पूजा सुरू करू शकतो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे 5:30-6ला समजा भटजी आले आणि सांगितलं 7ला आपण पूजा सुरू करूया. 7ला पूजा सुरू करूया म्हटलं Gruhapravesh पहिला होतो. Gruhapravesh झाला, गणेश पूजन, कलश पूजन, punya vachan, मग अग्नीची पूजा. अग्नी म्हणजे दूध उतू जाण्याचा कार्यक्रम आपण करतो. मग दारावर शुभलाभ अमुक तमुक जे काही ज्या स्वस्तिक ते पाचारण करून सगळ्यांना देवतांना आमंत्रण करतो आणि आपल्या घरातले जुने देव किंवा नवीन आणलेले देव त्यांना तामनमध्ये घेऊन त्याची पूजा करून एक केसुणी असते, केसुणी म्हणजे झाडूच्या रूपात लक्ष्मी मानतो आपण, त्या लक्ष्मीची पण पूजा केली जाते. आणि एक तुळशी वृंदावन असतं, त्या तुळशी वृंदावन बरोबर घेऊन फेऱ्या मारायच्या, संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यातून इथून तिथून सगळीकडे फेऱ्या मारायच्या. तो त्याला म्हणतो आपण Gruhapravesh. आणि अग्नीची पूजा झाली, मग इकडे क्रमानुसार पूजेला सुरुवात होते. आता तुम्ही सांगितलं की आपण कधी करू शकतो, कधी करू शकतो म्हणजे 7ला समजा सुरू केली तर 12:30 1-1:30पर्यंत सगळा प्रोग्राम हा क्रमानुसार जो प्रोग्राम आहे तो संपूर्ण आटपू शकतो. पण त्या क्रमानुसार पूजा व्यवस्थित पार पडल्या पाहिजे. मध्ये कुठेही म्हणजे कधी कधी अभद्र काळ असतो, ग्रह तारे वेगळ्या पद्धतीने इकडे तिकडे होतात. तर ते सर्व बघून पंचांगानुसार बघून आपण सोपस्कार करू शकतो. दिवसभराचा शुभमुहूर्त असतो, अगदी थेट संध्याकाळी गोरज मुहूर्त असेपर्यंत. तर गोरज मुहूर्त असेपर्यंत शुभमुहूर्त पकडला तर आपल्याला कुठलाही बाधा येत नाही आणि सर्व दिवसभराचा दिनमान कार्य बघून पूजा करू शकतो.
ओके, चालेल गुरुजी, मी घरी बोलून सांगते तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद. जे असेल त्याप्रमाणे कळवा. आपण सर्व विधी व्यवस्थित आणि शांतचित्ताने आणि व्यवस्थित क्रमानुसार करू. त्याची काळजी नसावी. जे काय सामान आहे त्या सामानाची यादी दिली आहे त्याप्रमाणे तुम्ही सामान घेऊन या. सगळी तयारी आम्ही करू, तयारी करण्याचं काम करू. तयारीला 1.5-2 तास लागतील मांडणी संपूर्ण करण्यासाठी. ते सर्व झाल्यानंतर आपण क्रमानुसार आहे त्या पद्धतीने पूजा सुरू करू. All the best.
चालेल Guruji, thank you.